आता इकडे मी माझी देवपूजा करून घेतलेली आहे. अनुने सुद्धा पूजा केली. अनु काय करते?
मी खाते.
वाजत वाजव. आता देवपूजा वगैरे झाली माझी.
मामा चिन्नी आहे मामा.
आता मी करणार आहे स्वयंपाकाची तयारी.
मामा हे तिला मामा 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 हे तोडला.
तर स्वयंपाकात मी आज काय बनवणार आहे तुम्ही नक्की बघा. तुटलं?
हा.
बर, आपण जोडून घेऊ, ठीक आहे.
हा.
तर मी काल जो वावरातून घोयना आणला होता तो करणार आहे आज. तर अगोदर मी तो निवडून घेणार आहे, त्याच्यात कचरा वगैरे राहते, गवत ते काढून घेणार आहे. आणि नंतर जर तुम्हाला चिरायचा असला तर तुम्ही चिरूसुद्धा शकता. आणि मी हाताने तोडून तो थोडा बारीक करत आहे. तर असा तोडून घ्यायचा किंवा मग चाकूने तुम्ही चिरूसुद्धा शकता, कारण त्याच्यात काळ्या गिळ्या राहतात, तर त्या काढून घ्यायच्या जाडसर आणि फक्त पत्ते पत्ते ठेवायचे. आता मी इकडे स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. तर आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्याची पातळ भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी तुरीच्या दाण्याचे जे पेस्ट आहे ते काढून घेतलेलं आहे. हे पेस्ट काढून घेतले मी तुरीच्या दाण्याची आणि त्याच्यासाठी हिरव्या ठेचा घेतलेला आहे आणि टमाटर घेतलेला आहे इकडे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. ही हिरवी मिरची आणि लसूण ज्या पाकळ्या ज्या मी चिरल्या आहेत त्या मी ह्या घोयना करणार आहेत. मी कसा करणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे, तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करजा. आणि हे जे कोथिंबीर आहे हे शे वावरामधलीच आहे, फ्रेश आणि चांगले. वावरामधली जर आणली ना भाजीमध्ये टाकली तर भाजीला अशी वेगळीच अशी चव येते, चांगली चव येते. तर चला तर मग मी अगोदर दाण्याची जी भाजी आहे पातळ भाजी करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी घोयना करणार आहे. तर मी दाण्याची भाजी कशी बनवते मी याचा ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. तर इकडे मी कढाई ठेवून दिली आहे, तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि लसूणचा ठेचा जो आहे तो टाकून दिलेला आहे. व्यवस्थित झालं की मग याच्यामध्ये हळद आणि तिखट टाकणार आणि त्याच्यानंतर मग मी जे पेस्ट काढली तुरीच्या दाण्याची ते का टाकून देणार आहे.
पोळ्या टाकून घेणार आहे, कारण मी जो घोळीना आहे तो तव्यावरच करणार आहे, म्हणून अगोदर पोळ्या करून घेते आणि नंतर मग तव्यावर घोळीना करते. कारण कढईमध्ये सुद्धा होतो, पण तव्यावरची जी चव येते ना ते वेगळीच आणि टेस्टी लागते, चांगलं येतो. तर अगोदर मी पोळ्या टाकून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला घोळीना कसा करते. तर
तर इकडे एक साईडनं मी पोळ्या भाजत आहे, पोळ्या करणं चालू आहे आणि एक साईडनं बघा भाजीला गतका आलेला आहे, म्हणजे उकळी आलेली आहे. मी चम्मच फिरून घेत आहे. मगाशी भाजी पातळ होती, आता घट्ट झाली आहे. तर एक साईडनं पोळ्या आणि एक साईडनं भाजी अशा दोन्ही माझे कामं होऊन जातात.
माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत, पोळ्या करून झालेल्या आहेत. आता मी घोयना करणार आहे. तर इकडे तवा जो आहे तो गरमच आहे, तर मी याच्यावर तेल टाकून देणार आहे थोडंसं थोडंसं तेल टाकणार आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे, जे मी चिरून घेतल्या होत्या. तुम्ही याच्यामध्ये कांदासुद्धा टाकू शकता, पण कांद्याने काय होते त्याला पाणी सुटते तर एवढी चव येत नाही. लसणाच्या पाकळ्या टाकल्या तर त्याला चांगली अशी चव येते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे हिरवी मिरची. तुम्ही हिरवी मिरची अगोदरसुद्धा टाकू शकता, पण तो तवा गरम असल्यामुळे मला वाटलं उडतील त्या, म्हणून मी अगोदर लसण टाकला आणि नंतर मग हिरवी मिरची टाकली. त्याच्यानंतर मी टाकणार आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ हे टाकून देईन. टाकलेलं आहे. आता आपण याच्यावर टाकून देणार हा घोयना. तर हा घोयना टाकायचा असला तर हा धुवून नाही घ्यायचा, तसंच टाकून द्यायचा. जर तुम्ही धुतला तर याचा जो खार आहे तो पूर्ण चालला जाईल आणि त्याची जे चव ये यायची असली ते येणार नाही, म्हणून तसाच टाकून द्यायचा. आणि तुम्हाला वाटत असेल हे फुगलेलं, पण ते पाणी टाकलं की पूर्ण चिंबून जाते.
तर बघा मी त्याच्यावर पाण्याचा शिपका मारलेला आहे, म्हणजे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानं काय होते, थोडंसंच टाकायचं, जास्त टाकलं मग पानचटला येईल तो, म्हणजे चव नाही येणार. तर मग थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तो चिंबून जाते आणि नंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण ठेवून द्यायचं.
तर बघा, झाकण काढल्यावर तो झालेला आहे, पूर्ण चिंबून गेलेला आहे. तर अशा प्रकारे घोयना मी केलेला आहे की खायला खूप चांगला आणि टेस्टी लागतो. बघा, छान असा घोयना तयार आहे आणि गरमागरम खाल्ला तर आणखी चांगला लागतो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.